नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण माघ शुद्ध चतुर्थी या दिवशी श्री गणेश जयंती का साजरी केली जाते, या गणेश जयंतीचे महत्त्व काय आहे, तसेच या दिवशी गणेशाची पूजा कशी करावी आणि गणेश जयंतीच्या दिवशी अशी कोणती 5 कामे करावी ज्याने आपल्याला गणेश तत्वाचा लाभ होईल. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. आता आपण जाणून घेऊया माघी श्री गणेश जयंतीचे महत्त्व. गणपतीची स्पंदने आणि पृथ्वीच्या चतुर्थी तिथीची स्पंदने सारखी असल्याने ती एकमेकांना अनुकूल असतात. म्हणजेच त्या तिथीला गणपतीची स्पंदने जास्त प्रमाणात पृथ्वीवर येऊ शकतात. प्रत्येक मासातील चतुर्थीला गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेत पृथ्वीवर अधिक प्रमाणात कार्यरत असते. या तिथीला केलेल्या श्री गणेशाच्या उपासनेने गणेश तत्वाचा जास्त लाभ होतो. आता आपण पाहूया माघी श्री गणेश जयंतीच्या दिवशी अशी कोणती 5 कामे केल्याने, अशा प्रकारे कोणती उपासना केल्याने आपल्याला गणेश तत्वाचा जास्त लाभ होतो. 1. श्री गणेशाचा नामजप करा. देवतेच्या विविध उपासनांपैकी कलियुगातील सर्वात श्रेष्ठ तसेच सोपी, सुलभ आणि देवतेशी सतत अनुसंधान साधून देऊ शकणारी एकमेव उपासना म्हणजे देवतेचा नामजप. भक्तिभाव लवकर निर्माण होण्यासाठी आणि देवतेच्या तत्वाचा अधिकाधिक लाभ होण्यासाठी नामजपाचा उच्चार योग्य असणे आवश्यक आहे. देवतेचा नामजप भावपूर्ण झाला तरच तो देवांपर्यंत लवकर पोहोचतो. नामजप करताना त्याच्या अर्थांकडे लक्ष देऊन केला तर तो अधिक भावपूर्ण होण्यास मदत होते. अक्षर सात्विक असल्यास त्यात चैतन्य असते. सात्विक अक्षरे आणि त्यांच्या भोवतालची देवतेच्या तत्वाला अनुरूप अशी चौकट यांचा अभ्यास करून श्री गणेशाची नामजप पट्टी घरात लावल्याने घरात सात्विकता निर्माण होते आणि आपल्याला नामजप करण्याचीही आठवण होते. 2. श्री गणेशाची स्तोत्रे म्हणा.
स्तोत्र विषयी थोडे समजून घेऊया. स्तोत्र म्हणजे देवतेचे स्तवन, म्हणजेच देवतेची स्तुती होय. स्तोत्र पठण केल्याने पठण करणाऱ्या व्यक्तीभोवती सूक्ष्म स्तरांवरील संरक्षक कवच निर्माण होऊन तिचे अनिष्ट शक्तींपासून रक्षण होते. श्री गणेशाची दोन स्तोत्रे सर्व परिचित आहेत. त्यापैकी एक म्हणजे सर्व संकटनाशन स्तोत्र आणि दोन गणपती अथर्वशीर्ष. ज्यावेळी ठराविक लयीत आणि सर्व सुरात एखादे स्तोत्र म्हटले जाते, त्यावेळी त्या स्तोत्रातून एक विशिष्ट चैतन्यदायी शक्ती निर्माण होते. याकरता स्तोत्र एका विशिष्ट लयीत म्हणणे आवश्यक आहे. आता आपण पाहूया माघी श्री गणेश जयंतीला गणपतीची पूजा कशी करावी. श्री गणेश पूजेला आरंभ करण्यापूर्वी प्रार्थना कराव्यात. 1. हे श्री गजानना, या पूजाविधीद्वारे माझ्या अंतःकरणात तुझ्याप्रती भक्तिभाव निर्माण होऊ दे. या पूजाविधीतून प्रक्षेपित होणारे चैतन्य तुझ्या कृपेने मला अधिकाधिक ग्रहण करता येऊ दे. आता आपण पाहूया गणेशाला गंध, हळद, कुंकू कसे व्हावे. पूजा करताना श्री गणेशाला उजव्या हाताच्या करंगळीच्या बोटाने म्हणजेच करंगळीजवळच्या बोटाने म्हणजेच अनामिकेने गंध लावावे. श्री गणेशाला हळद कुंकू वाहताना आधी हळद आणि नंतर उजव्या हाताचा अंगठा आणि अनामिका यांच्या चिमटीत घेऊन चरणांवर वाहावे. अंगठा आणि अनामिका जोडून निर्माण होणाऱ्या मुद्रेमुळे पूजकाच्या देहातील अनाहत चक्र जागृत होते. त्यामुळे भक्तिभाव निर्माण होण्यास सहाय्य होते. आता आपण पाहूया श्री गणेशाला कोणती फुले वाहावीत. विशिष्ट फुलांमध्ये विशिष्ट देवतेचे तत्व आकृष्ट करण्याची क्षमता अन्य फुलांच्या तुलनेत अधिक असते. श्री गणेशाला तांबड्या जास्वंदाची फुले वाहावीत. या फुलांकडे गणेश तत्व अधिक प्रमाणात आकर्षित होते आणि या तत्वाचा आपल्याला लाभ होतो. देवतेच्या चरणी फुले विशिष्ट संख्येत आणि विशिष्ट आकारात वाहिल्यास त्या फुलांकडे देवतेचे तत्व लवकर आकृष्ट होते. या तत्वानुसार श्री गणेशाला फुले वाहताना ती 8 किंवा 8च्या पटीत किंवा शंकरपाळ्याच्या आकारात वाहावीत. शंकरपाळ्याच्या आकारात फुले वाहताना दोन लहान दोन कोन सरळ एका रेषेत देवतेच्या समोर येतील आणि मोठे दोन कोन दोन बाजूंना दोन राहतील अशा पद्धतीने फुले वाहावीत. जास्वंद वा अन्य फुल वाहताना देठ श्री गणेशाच्या चरणांकडे व तुरा आपल्याकडे येईल असे वाहावे. आता आपण पाहूया गणेशाला दुर्वा का वाहतात. दुर्वांमध्ये श्री गणेशाचे तत्व आकृष्ट करण्याची क्षमता अत्याधिक प्रमाणात असते, म्हणून श्री गणेशाला दुर्वा वाहतात. त्यामुळे श्री गणेशाचे तत्व मूर्तीत येते आणि देवतेच्या तत्वांचा आपल्याला अधिक लाभ होतो. श्री गणेशाला दुर्वा नेहमी विषम संख्येने 3, 5, 7, 21 अशा पद्धतीने वाहाव्यात. श्री गणेशाला वाहायच्या दुर्वा नेहमी कोवळ्या असाव्यात. दुर्वांना 3, 5, 7 अशा विषम संख्येच्या पात्या असाव्यात. समिधा एकत्र बांधतो तशा दुर्वा एकत्र बांधाव्यात. एकत्रित बांधल्याने त्यांचा गंध बराच काळ टिकतो. या गंधांमुळे गणेश तत्व मूर्तीकडे अधिक प्रमाणात आकृष्ट होते आणि टिकूनही राहते. यासाठी दुर्वा अधिक वेळ टवटवीत राहाव्यात म्हणून पाण्यात भिजवून मगच वाहाव्यात. दुर्वा वाहताना पात्यांचा भाग आपल्याकडे आणि देठाचा भाग श्री गणेशाच्या मूर्तीकडे असावा. त्यामुळे श्री गणेशाचे तत्व आपल्याकडे प्रक्षेपित व्हायला सहाय्य होते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.